पुढचा प्रश्न एकदम सोपा विषय, संस्कृत.
वा, संस्कृताचा प्रश्न.
माझा काय संबंधच नाही तर संस्कृत काय गरज?
ए,
मी शाळाच नाही शिकलो.
इकडे.
मला नाही शिकायची.
तुला नाही विचार तिकडे.
किती किती?
रागू नको,
त्याला विचारतीये.
ए बाळा, रागू नको, रागू नको.
बाई, संस्कृत मला विचारा, माझी सगळी सुभाषित पाठ आहेत.
अरे वा, एखादं म्हणून दाखव बरं.
का नाही, का नाही. अहम नमामी नमनमम.
वा वा.
काय?
वा.
अहम नमामी नमनमम.
हा हा.
क्या बात.
मेवनम मेवनम मेवनेंच पावनम. इतिम दुनियादारीम जितुम जोशीम डायलॉग हम.
काय? होय, काय?
गप्प बसम. 8 मिनिटाचा वेळ दिला असम, गप्प बसम.
गप्प बसा तुम्ही.
हा.
लवकर संपवम, नंतर बसवम ना.
ठीक आहे. पुढचा प्रश्न एकदम सोपा विषय.
विचारा, विचारा बाई.
हा बाई.
इंग्रजी.
संस्कृतचा प्रश्न.
हा, हो हो, हा. तर संस्कृतचा प्रश्न राहिला.
हा,
तर मी आता एक संस्कृत मधला श्लोक सांगणार आहे.